सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आषाढ अमावस्या म्हणजे दीपपूजनाची अमावस्या आहे आणि उद्या गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. सुवर्ण दिवस आहे. महिलांनो, तुम्हाला काही खरेदी करायची असेल म्हणजे तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करायची असेल, श्रीयंत्र खरेदी करायचं असेल, आता लवकरच श्रावण महिन्यातील म्हणजे आपले सोमवार सुरू होणार आहे, तुम्हाला शिवपिंडी खरेदी करायची असेल, पारस शिवलिंग किंवा पितळाचं स म्हणजे तुम्हाला ज्या देवांसाठी आवश्यक वस्तू आहे त्या तुम्ही उद्या गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी उद्या गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे. तुम्ही उद्या संध्याकाळी खरेदी केली नाही या वस्तूंची तरीही चालेल. तुम्हाला देवांसाठी काही म्हणजे हळदी कुंकू तुम्हाला जे खरेदी करायचं ना उद्या तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर अवश्य खरेदी करायचं आहे, फळ मिळणार आहे. उद्याचा दिवस खूप खास आहे महिलांनो. उद्या जर असं सर्वांनी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठा किंवा सातच्या आत, सकाळी सातच्या आत तरी नक्कीच उठा आणि आंघोळीच्या पाण्यात महिलांनो थोडंसं जाडं मीठ आणि तुरटीचा खडा टाकून आंघोळ करायची आहे. लहान लेकरांना सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जी काही नकारात्मकता असेल, मानसिक शारीरिक त्रास असेल, संपूर्ण नष्ट होईल. त्यानंतर आपल्या घरात सुद्धा एक पाणी शिंपडून द्यायचं आहे महिलांनो. थोडंसं पाणी घ्या. आपण रोजच गोमूत्र आणि पाणी तुम्ही शिंपडतच असाल, रोज नाही पण शुक्रवार गुरुवार आपण हळदीचं वगैरे पाणी शिंपडतोच गोमित्र गोमूत्र टाकून. तर उद्या काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, एक कापूरवडी बारीक करून टाकायची आहे, थोडासा तुरटीचा खडा बारीक करून टाकायचा आहे, गुलाबजल असेल तुमच्याकडं. या सर्व वस्तूंनी आपल्या घरातील देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि जो काही वास्तुदोष असतो, जी काही नकारात्मकता असते, कुणी येऊन गेलं की घरादाराला लेकराबाळांना जी नजर बाधा लागलेली असते संपूर्ण क्षणात नष्ट होते. म्हणून असं पाणी उद्या सकाळी लवकर आंघोळीनंतर नक्की शिंपडून द्या महिलांनो, प्रभावी ठरेल. वाटत असेल तुम्हाला या छोट्या मोठ्या गोष्टी आहे पण नाही, प्रभावशालीच ठरत असतात. घराला लागलेली इडा पिडा संपूर्ण नष्ट होते, मुलांची प्रगती होते. या सर्व वस्तू पाण्यात टाका. एखादी वस्तू नसली चालेल पण ज्या असतील त्या टाकून घ्यायच्या. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात उंबरठ्यावर आपल्या अंगणात सुद्धा पाणी शिंपडून द्यायचं आहे. जरी तुम्ही फ्लॅटमध्ये राहतात उंबरठ्यापर्यंत तर आपण शिंपडू शकतो आणि तिथपर्यंत पाणी शिंपडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घराची फरशी पुसाल, त्यात सुद्धा थोडंसं जाडं मीठ टाकायचं आहे. थोडीशी कापूरवडी बारीक करून टाकली तुम्ही किंवा तुम्ही पाणी शिंपडलं आहे मग फक्त तुम्ही थोडंसं जाडं मीठ टाकून फरशी पुसली किंवा तुमच्याकडं काळं मीठ असेल, सेंदेव मीठ, ते जरी टाकलं ना ते तरीही चालेल. छान अनुभव येतील तुम्हाला. त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन महिलांनो जरूर करा. उद्या अमावस्या आहे मोठी आणि गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. माता लक्ष्मी प्रसन्न राहते आपल्या घरात. तर उद्या गोमूत्र आणि हळद मिक्स करून छानसं असं पातळ जरी लेपन केलं ना, घराचा मुख्य दार आपल्याला पुसून घ्यायचा आहे. हळदी कुंकवाने एक स्वस्तिक आपल्या दारावर काढा. गॅस ओटा, गॅस वगैरे असेल तुमचा, गॅस स्वच्छ धुवून घ्या. तुमच्या घरात आधी मांसाहार झालेला असो किंवा नसो तरी पण प्रत्येक महिलेने उद्या किंवा आज रात्री जरी तुम्ही धुतलेला असेल तर उद्या पुसून घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू फुलं वाहून आपल्या गॅसची, आपल्या शेगडीची पूजा नक्की करा. त्याचबरोबर एक स्वस्तिक आपल्या आपल्या गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा एक हळदी कुंकवाने स्वस्तिक महिलांना अवश्य काढा. मोठी अमावस्या आहे, घरात धनधान्य अन्नपूर्णा माता प्रसन्न राहते, लक्ष्मी माता प्रसन्न राहते. या छोट्या मोठ्या गोष्टीने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न राहते आणि घरात ज्या पैशांविषयी अडीअडचणी येतात ना, अमावस्येला हे उपाय केल्याने कधीच खाली जात नाही. माता लक्ष्मी आपल्याला भरभरून पावत असते आणि आपल्या सर्व स्वप्न पूर्ण करत असते. उद्या दीपपूजनाची अमावस्या आहे. कुणीही गटारी अमावस्या म्हणून साजरी करू नका, कृपया असं करू नका. उद्याची अमावस्या गुरुवारी आणि गुरुपुष्यामृत योगावर आलेली आहे. खूप सुंदर दिवस आहे. आपल्या देवी देवतांच्या सेवेसाठीचाच हा दिवस आहे आणि खास करून लक्ष्मी नारायणांची सेवा करायची आहे. उद्या तुमच्या घरात जेवढे दिवे असतील ना तेवढे स्वच्छ ध धुवून पुसून घ्यायचे आहे. चांदीचे असो, पितळाचे असो, तांब्याचे असो, मातीचे असो, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. देवघरात तुम्ही पूजा मांडत असाल किंवा इतर देवघराच्या बाजूला वगैरे मांडत असाल, ती जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची. लहानशी रांगोळी काढायची आहे, त्यावर पाट मांडायचा, लाल किंवा पिवळा कपडा अंथरा, त्यावर स्व सगळे दिवे ठेवायचे आहे. दिव्यांखाली चिमूट चिमूटभर तांदळाची रास अवश्य करा. अख्ख्या तांदळाची रास करायची आहे, तुकडा तांदूळ वापरू नका. राशनिंगचा वापरला महिलांनो चालेल, थोडे थोडे तांदूळ ठेवा आणि त्यावर दिवे ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल किंवा त्याची खीर वगैरे करून तुम्ही खाल्ली, देवांना दाखवली नैवेद्यात तरीही चालेल. शुक्रवार आलेला आहे दुसऱ्या दिवशी अशी छान पूजा करायची आहे. दिवे धुताना पाण्यात थोडंसं दूध टाकलं आणि दूध पाण्याने दिवे धुतले तर खूप प्रभावी ठरतात. बघा, दिवे धुवायची अमावस्या आपण का बरं साजरी करतो, तर पुढं बघा गणपती बाप्पा येणार भाद्रपदात, अश्विनमध्ये आपली नवरात्र, दसरा, दिवाळी, प्रत्येक सण आपण या दिव्यांच्या साक्षीने अगदी भरभराटीने प्रत्येक सण साजरा करत असतो. म्हणून आधी ही दिवे धुवायची अमावस्या येते आणि मग आपण प्रत्येक सण सण, वार, व्रत, वैकल्य या स दिव्यांच्या साक्षीने आपण पूर्ण करत असतो. म्हणून ही दिवे धुवायची अमावस्या अगदी आनंदाने भरभराटीने साजरी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी मुलांचं औक्षणसुद्धा करायचं असतं. काही ठिकाणी पुरणाचे दिवे केले जातात, त्याने दे देवांना आपल्या दिव्यांना सुद्धा ओवाळलं जातं. तर तुमची जशी परंपरा आहे महिलांनो तशाच पद्धतीने करायचं आहे. काही ठिकाणी कणकेचे दिवे बनवले जातात, गोड बनवले जातात किंवा अळणी कणकेचे दिवे बनवले जातात. तर तुम्ही ते दिवे बनवायचे आहे, वाफवून घ्यायचे आहे. पाच दिवे देवांसाठी करा, तुपाचे वाती घालून देवांसाठी करायचे आहे. देवांना पाच दिव्यांनी ओवाळा, त्यातील दोन दिवे काढून घ्यायचे, त्याने मुलांना ओवाळायचं आहे. मुलांना ओवाळताना तेलाचे दिवे, दुहेरी वातेचे तेलाचे दिवे बनवा. तिळाचं तेल टाका, मोहरीचं टाका चालेल, किंवा तुम्ही जे देवांना वापरता त्या दिव्यांनी मुलांचं औक्षण करायचं आहे. उद्या दिव्यांची किंवा देवांची सुद्धा आरती करून घ्यायची आहे. आणि मुलांचं औक्षण केल्यानंतर, दिव्यांची पूजा केल्यानंतर तुम्हाला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते ही प्रार्थना, हे स्तोत्र आपण स्वतःसुद्धा बोला, मुलांकडून सुद्धा बोलून घ्यायचं आहे. आपली परंपरा आपल्या लेकरांना सुद्धा समजली पाहिजे. महिलांनो किंवा माझे दादा असतील, उद्या उद्याच काय कधीच आपल्या लेकरांवर हात उगारू नका. पण काही वेळा लेकरं असे वागतात की आपला अचानक हात उचलून जातो मुलांवर, तर उद्या तरी ही काळजी घ्यायची आहे. मुलांना चापटसुद्धा उद्या मारू नका, मुलांना अपशब्द बोलू नका, तसं तर कधीच बोलू नका. आणि आपल्या वास्तूत आपल्या लेकरांना कधीच अपशब्द बोलू नका. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. आणि उद्याचा तर दिवस खूप खास आहे. आपल्या लेकरांचं औक्षण करूनच आपण ही दिव्यांची अमावस्या साजरी करत असतो. मुलगा असो मुलगी असो, आपल्या वंशाचा दिवा आहे तो, पंती आहे ती. उद्या आपल्या लेकरांचं औक्षण करायचं आहे. लेकरांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य आधी देवांना दाखवा, लेकरांचं तोंड गोड करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे. सकाळी पूजा करा दिव्यांची किंवा संध्याकाळी केली तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर तरीही चालेल. उद्या आई लक्ष्मीची, आपल्या कुलस्वामिनीची, सर्व देवी देवतांची छान अशी पूजा करायची आहे. तांदळाच्या राशीवर देवांना स्थापित केलं तुम्ही तरीही चालेल. नंतर त्या तांदळाची, दिव्यांखालच्या तांदळाची किंवा देवांखालच्या तांदळाची छानशी खीर बनवून तुम्ही घरात नैवेद्य दाखवला देवांना तरीही छान. बघा, उद्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. उद्या अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग आहे. देवी लक्ष्मीला तुमची कुलदेवी असेल, टाक असू दे, मूर्ती असू दे, फोटो असू दे, कुंकुमार्चनची सेवा किमान अकरा वेळा महिलांनो, जास्त नाही केली तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा डोक पायापासून डोक्यापर्यंत देवी आईला कुंकवाचा अभिषेक जरूर करा. ते कुंकू वर्षभर नीट सांभाळून ठेवा, रोज कपाळी लावा. आंघोळीनंतर सुख सौभाग्यात वाढ होईल. पतिदेवांवर जे विघ्न संकट असेल वरच्यावर टळून जातात. या छोट्या मोठ्या गोष्टीतूनच आपलं आयुष्य घडत असतं. म्हणून उद्या कुंकुमार्चनची सेवा नक्की करा. आणि आपल्या देवघरात तुम्ही जो नैवेद्य दाखवत असाल पुरणाचा, वरणाचा किंवा खिरीचा वगैरे, तरी पण सर्व महिलांनी उद्या एक नैवेद्य अजून दाखवायचा आहे. तो म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही धने खरेदी करून आणाल महिलांनो, त्याच धन्याचा छोटीशी वाटी असेल देवघरात तुम्हाला देवांना नैवेद्यासाठी, ती वाटीभर धने घ्यायचे आहे आणि त्यावर थोडीशी खडी साखर किंवा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि पाणी ओवाळून छान देवी देवतांना माता लक्ष्मीला धने गुळाचा किंवा धने खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो रात्री धने गुळाचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य तुमच्यामध्ये तुमच्या घरातल्या व्यक्तींमध्येच वाटायचा आहे. इतरांना तो धन्याचा प्रसाद वाटू नका, तुमच्यातच वाटायचा आहे. आपण जसं धनत्रयोदशीला धने आणि खडी साखर किंवा धने आणि गूळ नैवेद्य दाखवतो तशाच पद्धतीने उद्या मोठी अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योगावर अमावस्या आलेली आहे, तर उद्या हा धने आणि खडी साखरेचा नैवेद्य जरूर दाखवा. माता लक्ष्मी प्रसन्न होईल. धन धान्य ऐश्वर पैसा सुख संपत्ती मुलांची प्रगती कशालाच अडीअडचणी कधीच येणार नाही. हा धने आणि खडी साखरेच्या नैवेद्याने आपले देवी देवता प्रसन्न होतात आणि आपली आई लक्ष्मी कायम आपल्यावर प्रसन्न राहते, आपली कुलदेवी प्रसन्न राहते. या शुभ तिथींना आपण जर असे उपाय सेवा केली तर कधीच खाली जात नाही. म्हणून महिलांनो उद्या थोडेसे धने आणि खडी साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. आता उद्या गुरुवार आणि दीपपूजनाची अमावस्या आणि त्यात गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. संध्याकाळी साडेचार पावणे पाच वाजता हा गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे. तुम्ही पाच साडेपाच सहा वाजेपर्यंत जरी तुमच्या तुम्ही मठात गेला स्वामींच्या किंवा तुमच्या घराजवळ जर औदुंबर म्हणजेच उंबराचं झाड असेल तर उद्या सर्वांनी लेकरा बाळांनी जरी स्पर्श केला झाडाला तरी पण साक्षात सर्व देवी देवता तुमच्यावर प्रसन्न होईल. साक्षात लक्ष्मी नारायण आपले स्वामी त्यात वास करतात, दत्तगुरु महाराज वास करतात. तर उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योग कितीतरी पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट होणारा दिवस आहे. म्हणून औदुंबराला म्हणजे उंबराला स्पर्श करा. महिला तुम्ही जात असाल तुम्ही उंबराच्या झाडाखाली एखादा दिवा घेऊन जा, तेलाचा न्या, तुपाचा न्या, नियम नाही. एखादा गुळाचा खडा आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा घेऊन जा. उंबराच्या जर असा कोपऱ्याला तो दिवा लावून द्या. तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या. मुलांविषयी असेल, तुमच्याविषयी, पतीविषयी, घरातल्या प्रत्येक सदस्याविषयी काही अडीअडचणी असतील, उंबराखाली तुम्ही इच्छा बोलून तर बघा, दिवा लावून तर बघा, एक गुळाचा खडा ठेवून तर बघा, तिथले किडे मुंगे जो गुळाचा खडा खाईल तशी तशी तुमची चिंता, विघ्न, संकट संपून जातील. तुम्ही आनंदाने घरी याल, खाली हात घरी येणार नाही. साक्षात दत्तगुरू महाराजांची, आपल्या स्वामींची, लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर अखंड कृपा प्राप्ती, आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून उंबराच्या झाडाला नक्की स्पर्श करा. सर्वांनी जा, उंबराच्या झाडाला नक्की स्पर्श करा. उद्या झालंच तर आपल्या स्वामींच्या मंदिरात जा, मठात जा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य स्वामींना दाखवा, नमस्कार करा आणि मग घरी यायचं आहे. उद्या महिलांनो, आपल्या देवघरात जरी आपण दिव्यांची पूजा करून पाटावर मांडणार आहोत तरी पण आपल्या देवघरात एक अखंड दिवा नक्की लावून ठेवा. तेलाचा पण लावा, तुपाचा पण लावा. त्या दिव्यात तुम्हाला दोन लवंग, एक कापूरवडी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. सोन्यासारखा अनुभव येणार आहे. कितीही अडीअडचणी घरात असू दे, संपूर्ण नष्ट होईल. त्याचबरोबर थोडासा दही भात साखरेचा नैवेद्य पित्रांसाठी दाराबाहेर कावळ्याला नक्की ठेवा. तुमचं टॅरेस असेल, गच्ची असेल, घराबाहेर एखादं झाड असेल जिथं कावळे येतात, दही भात साखरेचा नैवेद्य ठेवून द्या. मागे वळून बघू नका कोण खातंय, चिमणी खातंय, पाखरं खातंय. तुम्ही तुमचं कर्तव्य केलं आहे. दर अमावस्येला तुम्ही पित्रांसाठी दही भात साखरेचा गोडाधोडाचा नैवेद्य काढून ठेवतात, घासा घासातला घास काढून ठेवता, हेच तर खरं पाहिजे आहे पित्रांना.